संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल सीमा तपासणी नाक्यावर चार चाकी वाहनांची तपासणी महामार्ग पोलीस करत असतात. दुचाकी मोटर सायकलची तपासणी कागल पोलीस ठाण्यातील पोलीस करीत असतात. मोठ्या व अवजड वाहनांची तपासणी ही कायमस्वरूपी आरटीओ करत असतात. या तपासणीच्या ससेमिरा पाहता वाहनधारकांनी कर्नाटकातून महाराष्ट्रात यायचं की नाही असा सवाल इथं उपस्थित केला जात आहे. मार्च महिना म्हणजे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे सुगीचा महिना असे जनतेकडून संबोधले जाते. कारण या महिन्यात सर्व वसुल्या तर होत असतातच. त्यात सामान्य जनतेला वाहनांचा आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. त्याचबरोबर तपासणीच्या नावाखाली वाहनधारकाकडून लूट केली जात आहे याची खदखद वाहनधारकातून उमटत आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर कागल येथे महाराष्ट्र कर्नाटक सीमा तपासणी नाका आहे. या ठिकाणी कर्नाटक राज्यातून वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांमध्ये अवजड वाहने, मालवाहतूक truck, tractor, container, car, S T buses तसेच दुचाकी मोटरसायकलसह इतर वाहनांचा समावेश आहे. दूधगंगा नदी तीरावर महाराष्ट्र राज्याची हद्द आहे. नदीच्या पुलावरून महाराष्ट्रात प्रवेश करावा लागतो. प्रवेशद्वारावरच सीमा तपास नाका वसविण्यात आला आहे. वाहतुकीचे वादळ पाहता नाक्यावर तपासणीसाठी वाहनांच्या रांगा लांबच लांब लागत असतात. नाक्याच्या पश्चिम बाजूस अवजड व इतर वाहतूक करणारी वाहने तपासणी करून महाराष्ट्रात पुढे मार्गस्थ होत असतात. पूर्वेकडे बाजूस कार व चार चाकी वाहने व दुचाकी मोटरसायकल वाहनांसाठी वेगळा ट्रॅक आहे. त्यामुळे चार चाकी व दुचाकी वाहनधारकांना या ट्रॅकवरूनच जावे लागते. नाक्यालगतच चार चाकी वाहनांना महामार्ग पोलीस अडवून कागदपत्रांची तपासणी करीत असतात. त्याचबरोबर दुचाकी मोटरसायकल स्वारांकडून कागल पोलीस ठाण्याचे पोलीस तपासणी करीत असतात. दुचाकी वाहनांची कागदपत्रे असो, वाहनाचा परवाना असो, ट्रिपल सीट असो, यासह अन्य तपासण्या करून त्याने सोडले जाते. मात्र पोलिसांच्या कसून तपासणीमध्ये कोणते ना कोणते कारण काढून त्यांच्याकडून रीतसर दंड आकारणी केली जाते. तर काही वाहनधारकांकडून चिरीमिरी घेऊन लय लूट केली जाते. कर्नाटक राज्यातून आलेले मोटार सायकल स्वार नाक्यावर पोलीस पाहताच यू टर्न मारतात. घाई गडबडीने यू टर्न मारण्याच्या नादात किरकोळ अपघात होत आहेत. मग मोटरसायकल स्वारांनी व चार चाकी वाहनधारकांनी महाराष्ट्रात यायचं की नाही, असा प्रश्न वाहनधारकांसमोर निर्माण झाला आहे. इथे आलेल्या वाहनधारकांकडून कागदपत्रांबरोबर अनेक प्रश्नांची सरबत्ती केली जाते. यावेळी वाहनधारक गोंधळून जातात. नुसती झंझाट नको म्हणून चिरीमिरी देऊन ते पुढे सरकतात. मात्र मनातून त्यांच्या खदखद उमटत असते हे नक्कीच आहे.